नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना कांदा भजी करते. बघ, कांदा असं पातळ पातळ खूप असं छान कापला आहे बघा, सगळा सुट्टा केला मी. आता आता ह्या कांद्याची भजी बनवते. त्यासाठी हे बघा, हे ह्याच्यात मीठ आधी घालून घेतलं. मीठ आणि पाणी येतं ना मग. आता मीठ सगळं लावून घेतलं आहे ना कांद्याला. आता मी ना ह्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर घालते. थोडं घेतलेल्या ह्या 2 मिरच्या ह्याच्यात घातल्या, थोडी कोथिंबीर, थोडं चिमूटभरच घेतला, थोडाच एकदम. घेतलं. आता 3 चमचे टाकले, ते चौथा चमचा किती लागतं तेवढं टाकणं लागणार. पूर्ण आता मी ना भजी सोडते बघा. पाणी बिणी काहीच घातलं नाही एकदम. तेल तापलं, आता मी भजी सोडते. आता एक ती भजी बघा किती मस्त असे एकदम छान तळल्या गेले कांदा भजी एकदम असे.
भजी झाले, मी काढून घेते. खूप छान असे कुरकुरीत झाले एकदम खाताना. तर मी ना काढून घेते. ना चार मिरच्या मी आता तेलात घालते. उडतील का काय माहीत नाही. आधी मी ह्याच्या थोडा पांढरा रंग आला का मग काढून घेते. फुटतात ते. तर सगळा पडून गेला. मिरच्या मी काढून घेतल्या आता. अजून एका झाली माझी करून हे बघ भजी, कांदा भजी एकदम कुरकुरीत आहे बघा, एकदम कुरकुरीत आवाज येतो याचा. कांदा वगैरे सगळं दिसतंय बघा, किती छान अशी मोठी मोठी भजी केली मी. चार कांद्यापासून बनवली आहे भजी बघा. आता माझ्या मुलाची फरमाईश होती म्हणून मी ते बनवले आज. त्याचं चाललं, मम्मी कांदा भजी कर, मग कांदा भजी केली. गाड्यावर मिळतात अशीच भजी मिळतात ना, त्याचप्रमाणे केले बघा. माझ्यासारखी भजी करून बघा, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा. आणि व्हिडिओ कुठून पाहतात ते पण सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. धन्यवाद.